तुमच्या पाल्याची शिक्षणाची चिंता आता आमच्यावर सोडा. अकरावी व बारावी science, J E E, C E T, NEET आणि एन डी एसाठी चौदा वर्षांची अखंड परंपरा असलेल्या बालाजी अकॅडमीमध्ये प्रवेश सुरू. सुसज्ज क्लासरूम, प्रत्येक घटकावर भरपूर सराव चाचण्या, तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक, अकॅडमीची कडक नियमावली व काटेकोर अंमलबजावणी, हॉस्टेल व मेसची खास सुविधा. चला तर मग उज्ज्वल यशाची अखंड परंपरा असलेल्या बालाजी अकॅडमीमध्ये आजच प्रवेश घ्या व आपल्या पाल्याची चिंता सोडा. नावनोंदणी व प्रवेशासाठी More sir, Erande sir, Masal sir व शिंदे सर यांच्याशी संपर्क करा. आमचा पत्ता बालाजी अकॅडमी, प्रसाद चित्रमंदिरासमोर, अमोल स्टेशनरीच्या वरती, Vita.
गेल्या वर्षी अं, आपण निवडणुकीला सामोरे जाताना इथंच आशीर्वाद घेऊन, मंकाळेश्वराचा आशीर्वाद घेऊन सामोरे गेलात. नेमकं परत या वर्षी परत आता खासदार होऊन झालात, काय सांगाल?
नाही नाही ती अ, दरगोबांची इच्छा होती की मी त्यांच्याकडे यावं, त्यांचं दर्शन घ्यावं आणि त्या पद्धतीनं मी मागच्या वर्षी आलो. लाखो भाविक त्या ठिकाणी भेटले आणि आशीर्वादही प्राप्त झाला आणि त्याचंच फळ आहे की त्या लगेच अ, त्या दर्शनानंतर लोकसभेच्या निवडणुकीत मला चांगलं यश मिळालं आणि त्यामुळे आज अ, सर्व लाखो भाविकांबरोबर पुन्हा एकदा दरगोबांचे आभार मानायला आणि दर्शन घ्यायला मला यायची, खासदार म्हणून यायची संधी मिळाली, याबद्दल मी दरगोबांचे आणि सर्व मतदारांचे आभारी आहे.
भविष्यात अ, मंकाळेश्वराच्या या पवित्र पावनभूमीमध्ये अ, विकासात्मक दृष्टीने आपला काय विचार असेल?
तर मी एकंदरीत पाहिलं की ह्या अ, परिसरात खास लक्ष स्वर्गीय आमदार अनिल भाऊंचं राहिलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात विकास कामं ह्या ठिकाणी त्यांनी केलेली आहे अ, आणि माझी जबाबदारी आता वाढलेली आहे. स्पर्धा राजकारणात राहिली पाहिजे आणि माझी जबाबदारी वाढलेली आहे आणि त्यामुळे इथे येणाऱ्या भाविकांची, इथं असणाऱ्या श्रद्धा असलेल्या लोकांसाठी, या परिसरातल्या नागरिकांसाठी, रहिवासी रहिवाशांसाठी काहीतरी आपल्याला लक्ष घालून करावं लागणार याची जाणीव मला पूर्णपणे आहे. तर मी लवकरच या परिसर विकासासाठी तुम्हाला पाहायला मिळेल की मोठं योगदान आमच्याकडनं पण होईल.
थोडासा वेगळा प्रश्न, मध्यंतरी अ, काही चर्चा चालू होती की आपण भारतीय जनता पार्टीमध्ये अ, प्रवेश करणार आहात, नेमकं काय आणि काय सांगाल?
नाही, मला वाटतं की माझा हा पूर्ण पाच वर्षाचा जो काळ आहे त्यात अशी चर्चा दर महिन्याला होत राहणार. तर मी आधीही सांगितलं की मी अपक्ष खासदार निवडून आलो, जनतेने अपक्ष म्हणून निवडून दिले आणि अपक्षच अ, पाच वर्ष मला राहावं लागते आणि भाजपच्या मूळ विचारसरणीपासून अ, आम्ही खूप दूर आहे आणि त्या विचारधारेकडे अ, मी वळीन असं मला तरी वाटत नाही. त्यामुळे ह्या पद्धतीनं राजकारण चालले चालू.
ते होते अ, खासदार विशाल पाटील आणि यांनी आता आपले आपले जे काही मत आहे ते आता या मंकाळेश्वराच्या पवित्र पावनभूमीत मांडले. Abhijit Shinde, Prime News, Vita.
C B S E state board नववी, दहावी, अकरावी, बारावी सायन्स व कॉमर्स C A foundation, B com इत्यादीसाठी शैक्षणिक क्षेत्रातील एक अग्रेसर नाव असलेल्या एस पी करिअर इन्स्टिट्यूटमध्ये आजच प्रवेश घ्या. अभ्यासिका, प्रशस्त क्लासरूम, डिजिटल क्लासरूम, चोवीस तास शिक्षकांची उपलब्धता. Bhandare sir, Patil sir, Kadam sir व माने सर यांचा दहा ते पंधरा वर्षांचा अनुभव आपल्या पाल्याच्या कामी येणार. तसेच बँकिंग व एम पी एस सी स्पर्धा परीक्षा केंद्र, पोलीस भरतीसाठी गणित व बुद्धिमत्ता चाचणी बॅचही उपलब्ध. चला तर मग आजच प्रवेश घ्या. S P career institute, Annadaji complex, Khanapur road, Vita.